shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 मार्च 2024 वार रविवार या दिवशी आलेला आहे संत श्री gajananmaharaj यांचा प्रकट दिन. महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने आपल्याला घरामध्ये कोणत्या सेवा व उपासना करायच्या आहेत, महाराजांच्या अशा कोणत्या विशेष ग्रंथाचं पारायण करायचं आहे, या पारायणाचे किती प्रकार आहेत, पारायणाचे नियम काय आहेत याविषयीची माहिती मी शेअर करणार आहे. इच्छापूर्तीसाठीचा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला gajananmaharaj प्रकट दिनाच्या दिवशी करता येईल. तर ही सगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील gajananmaharaj हे दत्तात्रेय परंपरा अर्थात संप्रदायाचे भारतीय गुरु होते. त्यांचा जन्म कधी झाला हे माहिती नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात म्हणजे वयाच्या 30व्या वर्षी 1878च्या फेब्रुवारी महिन्यामध्ये 23 तारखेला दिसले. त्यांचे भक्त ही तिथी gajananmaharaj प्रकट दिन म्हणून साजरी करतात आणि ऋषीपंचमी हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. gajananmaharaj हे आधुनिक काळातील थोर संत आहेत. त्यांनी भक्तिमार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश दिला आहे. गजानन महाराजांचे चरित्र दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये लिहिलेले आहे. गजानन महाराजांनी कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे व्यवस्थित सांगितले. महाराज जेव्हापासून दृष्टीस पडले तो दिवस म्हणजे माघ महिन्यातील कृष्ण सप्तमी हा दिवस किंवा माघ महिन्यातील चंद्राचा अस्त होत असताना gajanan maharaj प्रकट दिन हा साजरा केला जातो. हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा दिवस अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. महाराज जिथे प्रथम प्रकट झाले होते ते ठिकाण म्हणजे शेगाव आणि या दिवशी शेगावमध्ये महाराजांच्या चरण पादुकाचे पूजन, पालखी सोहळा मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्त महाराष्ट्रभरातून हजारोच्या संख्येने भक्त शेगावी दर्शनासाठी येतात. शेगाव व्यतिरिक्त जिथे जिथे महाराजांची मठ स्थापन केलेली आहे तिथे देखील मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. गणगण गणात बोते हा महाराजांचा अतिशय आवडीचा मंत्र, याचा ते अखंड नामस्मरण करत असत आणि यामुळेच त्यांना gajananmaharaj असं नाव दिलं गेलं आणि यासोबतच शेगावीचा संत म्हणूनही त्यांची ओळख आहे. गणगण गणात बोते या नामाचा गजर, अभिषेक, पालखी, पारायण यासारख्या विधींसह हा प्रकट दिन मोठ्या उत्सवामध्ये शेगावला साजरा केला जातो. या दिवशी शेगावच्या गजानन मंदिरामध्ये लाखो भाविकांची गर्दीसुद्धा पाहायला मिळते.
बिरदुराजू रामराजू या एका लेखकाने आंध्रा योगुलू या नावाच्या पुस्तकामध्ये श्री संत gajananmaharaj हे तेलुगू ब्राह्मण आहेत असा उल्लेख केलेला आहे. याशिवाय संत श्री gajananmaharaj परमहंस संन्याशी जीवनमुक्त होते. याशिवाय भक्तांचे कल्याण करण्याची त्यांची एक विशेष शैली देखील होती. काहीही न बोलता ते बरंच काही बोलून जात असत आणि भक्तांच्या हृदयामध्ये अशा प्रकारे ते घर करून जात असत. काहीही न बोलता संत श्री gajananmaharaj सर्व काही बोलून जात आणि भक्तांवरती असीम कृपेची छत्रछाया धरून ते भक्तांच्या हृदयामध्ये घर करत असत. असा अनेक भक्तांचा अनुभव होता आणि आजही असा अनुभव सूक्ष्म स्वरूपामध्ये शेगावी असलेल्या gajananmaharajांचा अनुभव तिथे गेलेल्या भक्तांना येतो. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडीचा मंत्र होता आणि याचं ते अखंड नामस्मरण करत असत. याचबरोबर श्री gajanan maharaj बावन्नी स्तोत्र हे गजानन महाराजांचं अतिशय आवडीचं स्तोत्र होतं अशी मान्यता आहे. आणि म्हणूनच संत श्री गजानन महाराजांच्या बावन्नी स्तोत्राचं नियमित पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेली सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. आणि म्हणूनच sant gajanan maharaj बावन्नी ही प्रत्येक गजानन महाराजांच्या भक्तांनी दररोज पठण करावी. पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये रोज पठण करणं शक्य नसेल तर किमान 3 मार्च 2024 रोजी आलेल्या गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही ही प्रभावी सेवा करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या घरासमोरील अंगण, घर स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करायची. आपल्या देव्हाऱ्यामध्ये जर गजानन महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो घ्यायचा आहे. फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना गण गण गणात बोते या मंत्राचा जप करत हा अभिषेक करावा. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका चौरंगावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. त्यावरती मूर्तीची स्थापना करायची आहे. महाराजांना गंध अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर फुलं हातामध्ये घेऊन गण गण गणात बोते या मंत्राचा जप करत फुलं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये महाराजांना अतिशय प्रिय असलेल्या झुणका भाकरीचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आधी सांगितल्याप्रमाणे गजानन महाराजांना प्रिय असलेलं स्तोत्र बावन्नी स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. gajanan maharaj प्रकट दिनाच्या दिवशी एक दिवस का होईना ही सेवा केल्याने सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. याशिवाय एक दिवस का होईना या केलेल्या विशेष सेवेचं आपल्याला फळ देखील मिळतं आणि आपल्या घरामध्ये त्याचा प्रभाव देखील जाणवतो. याशिवाय आपल्या काय कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी अजून एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तर gajanan maharaj प्रकट दिनाच्या दिवशी श्री sant gajanan maharaj विजय ग्रंथ या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे.
या ग्रंथाचं पारायण केल्याने सुद्धा तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते असा अनेक लोकांचा अनुभव आहे. ज्याप्रमाणे वर्षभरातून किमान एकदा तरी गजानन महाराजांचं दर्शन घ्यावं, त्याचप्रमाणे वर्षातून किमान एकदा तरी श्री संत गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचं पारायण करावं असं वर्णन या ग्रंथामध्ये केलेलं आहे. पण संत श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचं पारायण करण्याचे प्रकार आणि या पारायणाचे नियम काय आहेत याबद्दल बऱ्याच जणांना माहिती नाही. ती माहिती आता आपण जाणून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पारायण करत असताना मनापासून श्रद्धेने करावं. कोणाला तरी दाखवण्यासाठी किंवा दिखावा करण्यासाठी हे पारायण आपल्याला करायचं नाही. यासोबतच इतरांकडून आपलं कौतुक व्हावं यासाठी देखील आपल्याला या ग्रंथाचं पारायण करायचं नाही. यासोबतच इतरांपेक्षा खूप लवकर माझं पारायण होतं हे दाखवण्यासाठी सुद्धा पारायण करायचं नाही. तर जितका वेळ लागेल, जितकं मनापासून तुम्ही पारायण कराल तितक्या श्रद्धेने आणि भक्तीने तुम्हाला हे पारायण करायचं आहे आणि महाराजांच्या चरणी ही सेवा तुम्हाला gajananmaharaj प्रकट दिनाच्या दिवशी रुजू करायची आहे. या ग्रंथाचं पारायण करत असताना निस्सीम श्रद्धेने हे पारायण करावं आणि कुठलंही मानधन घेऊन किंवा प्रसिद्धीसाठी हे पारायण आपल्याला करायचं नाही. या ग्रंथाच्या पारायणातून आपल्याला एक शिकवण किंवा बोध घ्यायचा आहे आणि महाराजांच्या चरणी ही सेवा रुजू करायची आहे. तर आता हे पारायण एक आसनी कसं करावं? तर बघा, हा जो ग्रंथ आहे यामध्ये दिलेले 1 ते 21 अध्याय तुम्हाला एकाच बैठकीमध्ये करायचे असतात, त्याला एक आसनी पारायण म्हणतात. यासोबतच संत श्री दासगुरू यांनी गुरुपुष्यामृत योगावरती सुद्धा संत श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचं पारायण करावं असं सांगितलेलं आहे. आणि यासोबतच गजानन महाराजांच्या प्रकट दिनीसुद्धा तुम्ही या ग्रंथाचं पारायण करून तुमच्या इच्छित कार्यासाठी महाराजांकडे प्रार्थना करू शकता. एक आसनी पारायणासोबतच एक दिवसीय महाराजांचं विजय ग्रंथाचं पारायण देखील केलं जातं. या एकदिवसीय पारायणामध्ये संपूर्ण दिवसभर तुमच्या वेळेनुसार पारायण करायचं असतं. हे पारायण तुम्ही सकाळपासून ते रात्रीपर्यंत करायचं असतं. याशिवाय संत श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त 3 दिवसीय किंवा 7 दिवसीय पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. यासोबतच 3 दिवसाचं किंवा 7 दिवसाचं देखील विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुवारच्या दिवशी देखील हे पारायण केलं जातं, कारण गुरुवारचा दिवससुद्धा संत श्री गजानन महाराजांना समर्पित मानला जातो. प्रत्येक गुरुवारी एक अध्याय अशा प्रकारे 21 लोकांचा समूह केला जातो आणि 21 अध्याय पठण केले जातात. यामुळे तुमचं सामूहिक पारायण होतं आणि अशा प्रकारे देखील तुम्हाला संत श्री गजानन महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणजेच तुम्हाला प्रत्येक गुरुवारी एक पारायण करायचं आहे. सामूहिक पद्धतीने अशा प्रकारे पारायण केल्यामुळे 21 गुरुवारी तुमचे 21 पारायण पूर्ण होतील आणि यामुळे तुम्हाला द्विगुणित याचा लाभ मिळत असतो अशी अनेक भक्तांची श्रद्धा आणि विश्वास आहे. यानंतर चक्री पारायण, संकीर्तन पारायण ही पद्धतीसुद्धा पारायणाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामूहिक पद्धतीने सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. सामूहिक पद्धतीने पारायण करत असताना एकाच ठिकाणी अनेक लोक पारायणाला बसतात आणि प्रत्येकाला या ग्रंथामधील 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात.
यात प्रत्येक भक्त या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करतो. त्यामुळे जेवढी लोक या सामूहिक पारायणाला बसलेली असतात त्या सर्वांना कितीतरी पटीने या ग्रंथाच्या पारायणामुळे लाभ मिळत असतो. प्रत्येकाची वाचण्याची गती आणि पद्धती वेगळी असली तरी देखील अशी सेवा तिथे केली जाते आणि यामुळे सुद्धा याचा तुम्हाला कितीतरी पटीने लाभ होत असतो. श्री गजानन महाराजांनी आपल्या दैनंदिन कृतीतून, उपदेशातून, अनुभूतीतून आपल्या भक्तांना अनेक मोलाची शिकवण दिली. दैनंदिन जीवन साधेपणाने, सत्याने, प्रेमाने आणि करुणेने कसे जगावे हे त्यांनी शिकवले. त्यांनी भक्तांना एकमेकांना स्वीकारून समाजात कसे राहायचे, योग साधनेने आरोग्य कसे जपायचे, शहाणपणाने खर्च करणे, आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग, मुक्ती मिळवण्याचे मार्ग आणि इतर अनेक मौल्यवान धडे दिले, जे आजही अनेकांसाठी मार्गदर्शक आहेत. तर 3 मार्च रोजी आलेल्या महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी कोणतीही एक सेवा तुम्ही महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.